तर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. विलास ईश्वर रेडेकर, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. फोन नंबर 9011841833.
आपल्या आता जनावरांचं गोट्याची संख्या बघतोय. जनावरांची संख्या किती आहे हो गोट्यामध्ये?
5 आहे आणि एक रेडी, टोटल 6.
5 आहे की नाही? एक रेडी म्हणजे टोटल 6 जनावर आहेत.
6 जण.
दुग्ध व्यवसाय किती वर्षाला करताय सर?
दूध व्यवसाय 2018 पासून. 7 वर्ष झालं.
2018 पासून, म्हणजे 7 वर्ष झाली आहे की नाही?
7 वर्ष.
आता ही जी गाय आहे ह्या गाईच्या अंगावर पूर्ण
हां, हे लंपी झालेली आणलेली आणले
लंपी झालेली आणली. अहो लोक तर लंपी झालेल्या गाईला हात सुद्धा लावत नाहीत.
नाही.
तुम्ही लंपी झालेली गाय का आणली?
ह्या प्रोडक्टच्या जीवावर आणले बघ.
ह्या प्रोडक्ट म्हणजे काय?
SCT Milk charger
Milk charger. Milk charger हे अगोदर तुम्ही वापरलं होतं कधी?
नाही.
म्हणजे कधीपासून वापरलं?
ही गाय आणल्यानंतर कंपनीला फोन करूनच गाय आणल्यानंतर वापर
कंपनीला फोन करून मग गाई खरेदी केली.
खरेदी केली.
काय काय माहिती कळाली ती तुम्हाला मिल्क चार्जरची?
फक्त युट्यूबवर बघितली, मिल्क चार्जर व्हिडिओ बघितले.
काय बघितलं होतं व्हिडिओ? त्यातनं काय तुम्हाला अभ्यास काय कळाला?
अभ्यास मिळाला म्हणजे ते गायींचा मेन म्हणजे गाभण आणि त्याची बॉडी सुधारायची बॉडी आणि त्याचा रिझल्ट, क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही होतं तिला.
हां हां हां, दोन्ही पण तुम्ही ते युट्यूबमध्ये बघितलं, नुसतं बघितलं होतं, अनुभवलेलं अजिबात नव्हतं.
बघितलं बघितलं होतं, अजिबात नाही नव्हतं.
तरी सुद्धा तुम्ही लंपी झालेली गाय आणली.
आणले होय, घ्या 100%.
तुम्ही ऑफिसला फोन केला, मॅडमने काय सांगितलं? गाय घ्या, फोनवर सांगितलं आणि तुम्ही विश्वास ठेवला.
हां, हो ना, विश्वास ठेवला.
का बरं विश्वास ठेवला एवढा?
फक्त त्या ह्याच्यावर प्रोडक्ट बघितल्यावर युट्यूबवरती मी बघितलो, 2-3 व्हिडिओ बघितलो तुमचे आणि त्याच्यावर विश्वास ठेवून घेतला.
हां हां, गाय घेतली आहे की नाही? ज्यावेळेला घेतली त्यावेळेला हीच गाय सुरुवातीला एक घेतली, घेतली की नाही?
हे घेतलं. होय,
त्याला गायला किती ग्रॅम वापरला आणि काय रिझल्ट आले?
50 ग्रॅम वापरलो बघा, संध्याकाळी 50, डेली 100.
सकाळी 50 50 ग्रॅम म्हणजे डेली 100 ग्रॅम. त्यावेळेला दूध चालू होतं का?
दूध 200 मिली दिलं बघा, आणलं त्या दिवशी 200 मिली, 200 मिली.
किती? पहिल्यांदा आणली त्या दिवशी 200 मिली. बरं, वापरल्यानंतर काय बदल झाले?
त्याच्या 8 दिवसात 1.5 लिटर, 2.5 लिटर, टोटल 4 लिटर दिले आपण.
तिथनं पुढं कंटिन्यू 4 लिटर दिली.
4 लिटर, 4 लिटर.
किती दिवसापूर्वी आणलेली गाय ही?
ही आता 5 महिन्याची गाभ आहे.
5 महिन्याची आता गाभ आहे.
गाभ आहे आता सर्वसाधारण 1 वर्ष झालं.
आणली किती दिवसापूर्वी? 1 वर्षाला आणली आहे की नाही? आणताना ह्याची परिस्थिती काय होती हो? कशी होती गाय?
परिस्थिती आम्ही चौघांना ढकलेलं बघा, चौघांनी टेम्पोमध्ये ढकललेलं.
ढकल म्हणजे सहजासहजी ती तिच्या अंगात सुद्धा जीव नव्हता की ती गाडीत बसावी एवढा जीव नव्हता.
सहजासहजी म्हणजे नाही हा, फक्त हिचा जीव वाचवायचा होता, ह्या प्रोडक्टवर जीव वाचवायचा होता.
हा हा, ह्या उद्देशाने आणली होती.
या 100 आणलेली होती, 16,000ला आणली.
किती हजार रुपयाला आणली होती गाय? 16,000 रुपयाला आणली होती. आणून 1 वर्ष आलं आहे की नाही?
1 वर्ष झालं.
आणि ही जर गाय आज विकायची म्हणली
आता तिला आता मग काय सांगितलं की 40 ते 42 हजारला मागणी झाली.
40 ते 42 हजार रुपयाला मागणी झाली.
42,000 आम्ही देत नाही आता.
का बरं?
आता अजून मला तिचा रेट काढायचा आहे, काढायचा.
अजून रेट काढायचा आहे, किती वाढेल?
आता चौथा महिना आहे ना.
हा, 5वा महिना का?
आता चौथ्या पाचव्या महिन्यात तिला 41,000 रुपयाला मागतात आणि ज्याला वेळ येईल त्याला काय दर?
41,000. आता त्या व्यापाऱ्याने दिले त्याच व्यापार मागायला
ज्यांनी 16,000 रुपयाला तुम्हाला दिली 41,000 रुपयाला मागायला, त्यांची प्रतिक्रिया काय होती हो?
दिले, तेच व्यापारी मागायला 41,000. त्यांची प्रक्रिया म्हणजे आता सगळा माझा त्याच्याकडचाच गोटा आहे की ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळा प्रकार आहे म्हणाल आहे.
हाय. आणि ती जी व्यापारी आहेत ती किती कोट्यांना दररोज हजेरी देत असलो?
हा, काय आता तो आता माझे हे सगळं बघून तोच वापरायला आता.
त्यांनी सुद्धा वापरायला चालू केलं व्यापाऱ्यांनी?
वापरायला व्यापाऱ्याने.
बर.
आता त्याची घरची एक गाय आहे, ती दुधासाठी ठेवले.
हां,
मी म्हटलं आम्ही दूध ह्या गाईचं वापरतोय, ह्या गाईचं आम्ही दूध वापरतोय.
खायला लंपी झालेलं गाईचं दूध काय सांगताय?
हा, खायला लंपी झालेल्या गायचं. आता तुम्हाला दाखवणार आहे ते तो प्रकार काय म्हणजे त्याची साय हे सगळं.
हां, बर. हां, हे जे दूध आहे की नाही दूध, हे कुठल्या गाईचं दूध आहे?
लंपी झालेल्या गायचं,
लंपी झालेलं गाईचं दूध आहे. आणि त्याला शाई पण कशी आली हो?
एकदम
शाई माझ्यामध्ये काढले, म्हशीगत शाई आहे की नाही? ओके. अशी शाई आधी यायची का हो?
अजिबात नाही.
साध्या गाईंना सुद्धा येत नव्हती. ही तर लंपी झालेल्या गाईची शाई आहे की नाही?
साध्या हा लंपी झालेल्या गायचं. हा हा सगळं म्हणजे आम्हाला कुठले ऍडव्हर्टाईज नाही कुणाचं काय, आम्ही शेतकरी आहे, कुठल्या शेतकऱ्याला लुबाडायचं नाही, कुणाला लुबाडायचं नाही.
हा एक बदल म्हणावा लागेल. हां, नाही, बर बर, बरोबर आहे.
कंपनी कंपनी राहणार हो, आम्ही शेतकऱ्याला का लुबाडायचं?
शेतकरी जे काय सांगतो तो अगदी खरं सांगतो
100% माझा विश्वास आहे, 100%.
वैदिकवर.
वैद्य 100% विश्वास आहे.
जर SCT वैदिकचं मिल्क चार्जर नसतं
तर मी धंदा चालवलो नसतो आज. म्हणजे आपली वेगळी परिस्थिती आहे, वेगळी म्हणजे जीव देण्याची परिस्थिती आहे.
काय परिस्थिती आहे?
टोटल 8 लाखाचं आमच्याकडे कर्ज.
किती दिवसापूर्वी कर्ज झाले हे?
आता 2018ला 18 पासून बघ
म्हणजे ह्या 7 वर्षात तुम्ही दुग्ध व्यवसाय केला, दुसरा व्यवसाय काय तुमचा?
दूध व्यवसाय केला, दुसरा व्यवसाय कुठलाही नाही,
काय नाही. दुग्ध व्यवसायातनं फायदा झाला नाही तर उलट 8 लाख रुपयाचं कर्ज झालं ह्या केमिकलवर.
कर्ज झालं केमिकलवरती विकायची.
जनावरं आणायची, विकायची, बदलायची, हे
80-90-90 हजारचे आणलो मी, 30 20-20 25-25 हजारला विकलं
80-90 हजार रुपयाची आणून 20-25 हजार रुपयाला विकली, खाटकाला विकली.
विकायला खाटक्याला. आम्हाला ह्याचा अनुभव राहायचा ना, आज मी 16 लाखाचं म्हणजे हे करतो, मला झाला असतं.
मालक झाला, मालक झाला असता. आणि 16,000ची आणली आणि आता 42,000ला मागतात. खरं तर सुद्धा आपण देत आज 5 महिन्याची आहे साहेब ती.
मागणी देत नाही. हिला 70,000ला विकणार आहे बघा, 70,000ला.
किती किती पट झाले साहेब?
हा
16,000 रुपयाचे 70,000 रुपये किती पट झाले?
हिला 70
16 दोन्ही 32, 32 दोन्ही 64, त्याच्यापेक्षा
हा.
हा
म्हणजे किती पट झाले हो साहेब?
5.
बँकेत जर साहेब आज 1 रुपया ठेवला तर किती वर्षात दमदुप्पट होते? 10 ते 9 ते 10 वर्षे.
10 वर्ष,
10 वर्षात 1 रुपयाचे 2 रुपये होतात. 16,000चे 32,000 रुपये करायला किती वर्ष लागतात? 10 वर्ष लागतात.
10 वर्ष लागले,
आपण एका वर्षात ह्याला 70,000 रुपये करायला लागले.
दाम दुपट 70,000 रुपये, 3 पटांनी वाढ. आता माझी मिसेस म्हणते की आता गायी आमच्या कुटकुटीत झाल्या, म्हणजे टकाटक झाल्या, आता तुम्ही पण वापरा ते खायला, म्हणजे तुम्ही बी टुपटुपीत होणार.
हां, सगळ्या गाई, सगळ्या गाई खायला नाही, नाही आपल्या <laughs> म्हणजे तुमची पण तब्येत सुधारेल.
आता माझी हा आता गायी सुधारल्यात की तुम्ही जरा वापरून बघा, म्हणजे तुम्ही टुपटुपीत होईल.
<laughs> बर, आता कसं आहे, बरोबर बरोबर.
आमचा विश्वास आहे त्याच्यावर, कारण आम्ही वापर म्हणजे आता कसं वेगळ्या
नाही नाही, आपल्यासाठी सरांनी नवीन प्रोडक्ट तयार केलेला आहे ह्युमन चार्जर म्हणून, ते आपण वापरू शकतो. आता हे झालं साहेब, ही जी रेडी आहे है की नाही, ही रेडी आणली त्यावेळेला कशी होती हो?
अगदी मरायला आली,
किती रुपयाला आणली होती ती?
आता ते बिन पैशाचीच आहे समजा, अशीच दिली होती बिन पैशाची,
बिन पैशाची म्हणजे फुकट. आणि ती त्यात काही जीव नव्हता.
काय जीवच नव्हता नव्हता.
खाटकाला द्यायची ती तुम्ही उचलून आणली.
आम्ही होय.
किती जणांना उचलून आणली होती?
चौघांनी
चौघांना उचलून आणली, चार पाय धरून, चारी बाजूला चार पाय धरून आणली.
चार पाच आज आता ऐकत नाही ते, एकट्याला बाहेर येत नाही.
आज रोजी तिचं रेडी. आता तुम्हाला एकट्याला बाहेर आणली का?
आणि म्हणजे धुवून आता 15 ते 20 दिवस झाले बघा, या दोन्हीच 15 ते 20 दिवस झाले धुवून.
येत ना. हा, ते आणून किती दिवस झाली रेडी?
आता तिला 1 वर्ष झालं असेल.
बर, आजच मागणी झाली ना?
आजच मागणी सकाळी झाली बघा, 8,000 8,000 आम्ही दिलं ना.
किती रुपयाला? फुकट आणलेलं 8,000 रुपयाला,
आता तिचं मी म्हणजे आता मला ते वेळ लागणार आहे.
म्हणजे 0 रुपयाचं 8,000 रुपये झालेत.
8,000 रुपये झाले.
<laughs> 0 रुपयाचं म्हणतो मी.
आता तिला म्हणजे असं म्हणजे इतर काही नाही, आम्ही हिंजना जे पाणी पाजवतोय ते उरलेलं पाणी त्यांना पेशंट म्हणून तिला अजून औषध वापरलेलं नाही फक्त.
हा, खरकट सगळं खाऊन.
होय, हिचं जे आम्ही पाण्यात वापरतो तुमचं ते मिल्क चार्जर
मिल्क चार्जर पाण्यातून
पाण्यातून.
पाण्यातून वापरतो.
काय सांगताय?
पाणी भरपूर पितात.
भरड्यातून नाही?
नाही नाही आम्हाला
बर, म्हणजे मिल्क चार्जर वापरण्याचे बरेच प्रकार आहेत आपले. मुरघासमधून देऊ शकतो, भरड्यातून देऊ शकतो, पाण्यातून देऊ शकतो, आहे की नाही?
होय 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 पाण्यात वापरतो.
तर तुम्ही पाण्यातून वापरता. बर, फायदा काय काय झाले हो आतापर्यंतचे फायदे जरा सांगा.
फायदे मला दुधात ते नफा आला.
हा,
हा, म्हणजे गायातनं म्हणजे तिची चकाकी आली.
चकाकी आली. हा, सुधारल्या
हा, आणि गाया सुधारल्या महत्वाच्या म्हणजे मी टेन्शन मुक्त झालो.
झाला.
हा, म्हणजे आता कुठे पण फ्री जातोय बघा.
बर,
गाया ते मस्टडी नाही, काही नाही, काही नाही. गाया व्यायला 2-3 तासात वार पडणार.
हा हा, आपोआप.
हा, आपोआप पडणार, 2-3 तासातच पडणार.
अगोदर समस्या काय असायच्या?
अहो तो डॉक्टरशिवाय पर्याय नाही.
बर,
किती दिवसाला डॉक्टर यायचा?
डॉक्टर आता ते मेडिकल बंद कर्ज झालं नाही मला.
मेडिकल म्हणून कर्ज झालं.
म्हणजे डॉक्टरच्या मुळेच कर्ज झालं.
हा डॉक्टर, हा कर्ज आता 1500 ते 2000 रुपये घेत होता एक टायमाला आला.
डॉक्टर एकदा वेळेला आले तर किती रुपये घ्यायचे एका टायमाला आले की? आता डॉक्टर किती दिवसात एकदा येतात?
एक दिवस पण नाही, फक्त लस भरायला येतंय.
किती दिवस झाले?
फक्त भरायला.
किती महिने झाले आले नाही?
आता 1 वर्ष झालं बघ.
त्यांची प्रतिक्रिया काय?
आता ते परवा म्हणाला की आता तू कुठलं प्रोडक्ट वापरायला, काहीतरी वेगळं आहे.
काहीतरी वेगळे चमत्कार केलाय त्यामुळे एवढा बदल झालाय.
हा, आणि एवढंच नाही की तुम्ही इथे थांबणार नव्हता, या एवढी
हं,
वास.
शेणाची वास, सगळा त्रास.
वास यायचा. हं,
आणि आता खाद्यात तर लईच फरक आहे. मी सुग्रास अधिक पॉलिश कोंडा
हम्म,
हा.
एवढंच वापरतो.
अगोदर
त्यावेळेस मक्का भरडा, गहू भरडा, सगळं प्रत्येक
लय काय काय द्यायला लागायचं?
हर एक नमुन्याचं देऊन सुद्धा काय बदल झाला नव्हता.
नाही. नाही.
नव्हतं नव्हतं.
म्हणजे खाल्ल्याला पचत नव्हतं. आता तुम्ही राहायला इथंच आहे, गोटा येत आहे आणि पलीकडे राहायला आहे.
इथेच आहे. होय, भयानक दुर्गंध,
वास किती यायचा हो? दुर्गंधी. आज साहेब आपण गोट्यात आज जाऊन आलो, वास येतोय का?
अजिबात नाही नाही नाही.
नाही येत, आहे की नाही? तर आता ही जी गाय आहे, आता ह्या गायीबद्दलच आपण सगळं जाणून घेतलं. जरा पाठीमागा सर, सर ह्या गायीवरची जी चमक आहे, हे जे अंग धरले, जरा सोडा गाईला.
आता 15 ते 20 दिवस झाले ना दोन, 15 ते 20 दिवस झाले.
किती 20 दिवस झाली धुवून, चमकते कशी?
हा दोन बघा की कसे आहे.
आता धुतले की काय अशी चमकते, आहे की नाही?
<laughs>
आता ह्या गायीवरचा आपण रिझल्ट बघितला, आता आपण आज जाऊन आतल्या गायीचे रिझल्ट बघू.
चल हो.
चला, साहेब, या रेगुटे का वाढल्या ह्या?
मी येते आहे ना.
त्या फक्त गाय शेणाच्या पातळ असल्यामुळे.
पातळ शेण भिताडावर.
शेणा
ही किती उंच रेगोट्या वाढल्या त्या? ही किती उंच असेल? आता ही गाईची उंची किती असेल अंदाजे?
आता गायची उंची सर्वसाधारण 5 फूट धरा.
5 फूट आहे की नाही? म्हणजे शेण पडतंय खाली आणि उडतंय किती फुटावर?
हा, 5 फूट.
5 फुटावर. म्हणजे किती पातळ आहे शेण?
ते समोर बघा घ्या, ते काय सगळं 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 दरवाजे पण
बघा, भिताड सगळे रंगलेत आपले, हे की नाही? म्हणजे हे दरवाजे बघा, म्हणजे म्हणजे गोठा रंगवायची गरज राहिली नव्हती, शेणानंच रंगवून गेले सगळे, आहे का नाही?
अजिबात नाही. आणि तांबी काय गोचीड बघू नका, एवढा त्रास.
हा, एवढा गोचड्या पण होत्या.
ते कुठलं वेगळं आहे ते वित्रास म्हणून कंटिन्यू मला 10 दिवसात मला फवारणी करावी लागत होती.
बर, म्हणजे कीटकनाशकच्या फवाऱ्या मारायला लागायच्या.
कीटकनाशक फवारणी.
आता बघितलं साहेब, आपल्या गोट्यात ही जनावर किती आहेत? ही 4 आहेत, आहे का नाही?
विचार हा.
साहेब, कुठलं तेल लावलं याला? चमकायला लागले अगदी, तेल लावल्यावर चमकायला लागले काय? हा, आणि शेण बघायला गेलो, ही शेण जी आहे ना आता तुम्ही गोळा केली, ही शेण वर भिंतीवर उडेल का हो?
आता हे आता मी म्हणजे जात नाही जात
फेकून मारलं तर वर जात नाही. त्याचं जर चमक बघायला गेलो, कसं चमकते? तेल लावल्यावर शेण सुद्धा चमकते, आहे की नाही? असं शेण कधी यायचं का हो?
अजिबात नाही, कधीच नाही.
कधीच नाही. शी एवढा बदल कसं काय झाला? ह्या गोट्याला वापर किती दिवसापूर्वी केला?
हे आता फक्त 7 महिन्याचा रिझल्ट आहे.
हा 7 महिन्याचा रिझल्ट.
7 महिन्याचा, 8 महिन्याचा रिझल्ट आहे.
आता आपण मिल्क चार्जर किती वापरलो?
याला 4 बकेट वापरलेले आहे.
4 बकेट आणि 25 किलोची बॅग आहे कांदे, आहे की नाही?
हा, 25 किलोची बॅग चालू आहे आता, म्हणजे 4 दिवस झाले.
चालू आहे. आता ह्या जनावर बघतो, आता रवत जर बघतोय बघा, हे जे जनावर आहेत रवत कंटिन्यू चालू आहे. असा रवत आधी चालायचं का हो?
गावगावाने भरत होत्या पेसाने सगळं लाळाने हे करून, एवढा मोठा प्रॉब्लेम.
प्रॉब्लेम आहे, म्हणजे चारा सगळा खात नव्हते.
एक आता 15 दिवस तरी आम्हाला भरपूर त्रास झाला या गायांचा.
बर,
लाळ आणि चारा वगैरे खाणे नाही, शेण पातळ असा पूर्ण प्रकार चालू होता.
हा हा होता. मिल्क चाय वापरल्यावर सगळा बंद झाला.
एक महिन्यानंतर 100% आम्हाला रिझल्ट, एकच महिना लागला, एकच महिना.
रिझल्ट यायला किती दिवस लागले हो? 1 महिना लागला. काय काय शेतकऱ्यांना रिझल्ट 2 दिवसात दिसतात, काय काय जणांना
आम्हाला शेणाचा रिझल्ट लगेच मिळाला 4 दिवसात, पण सगळा जो रिझल्ट आहे लाळ पडणे, पेस्ट टाकणे, अधिक रवत करणे, तांबा, हे सगळा रिझल्ट आम्हाला एक महिन्यात कळला.
4 दिवसात. हा हा, रवत करणे, हा, गोचडे किती होते हो जनावरांना?
गोचडा म्हणजे सगळं भरलेलं बघा, पूर्ण शरीर भरलं.
शरीर सगळं भरलं होतं.
माझ्याकडे फोटो होते.
कुठलं औषध लावलं?
आता कुठलंही औषध नाही, अजिबात एक कुठलंही औषध नाही.
बिन औषध लावता गोचडी गेली. हे खोटं बोलताय तुम्ही.
कसं कुठे आणि 100% तुमच्या समोरच आहे,
बिन औषध लावता गुचडी गेली, मग मिल्क चार्जर पोटात घातलं का अंगाला लावलं?
अजिबात गोचीड बिचीड काही नाही. पोटात घातलं, पोटात घातला म्हणजे ते शरीरावर आलं नाही.
मग अंगावरची गुचडी कशी गेली? ते झाले.
हा, तेजमुळे
हा, म्हणजे बघा, आता जर तुम्हाला जखम झाली किंवा हाताला जखम झाली तुमच्या, तर ती जखम वाळायसाठी वर्णमलम उपयोगाचा आहे का ढलपी धरायसाठी का आतून ताकद पाहिजे, आहे की नाही?
हा आत न ताकद पाहिजे, आत न.
म्हणजे ही जी गोचिड आहे ही काय आली? जनावर कमजोर झाली म्हणून आली.
हा, त्याच्यामुळे हा म्हणून आलं
म्हणून राम सर काय म्हणतात, कमजोरीवर काम करा.
कमजोरीवर काम करा.
तर कोण ऐकतं का? जे कोण ऐकेल त्याला फायदा होईल.
नाही, 100% फायदा.
तुम्ही जे युट्यूब मध्ये जे व्हिडिओ बघितले त्यातले जे रिझल्ट बघितले ते प्रत्यक्षात खरे आहेत का हो?
आता जे माझ्या अनुभवानुसार खरेच आहे.
खरेच आहे.
खरेच आहे आता, कारण का आता मी वापरलं नाही, त्याच्यामुळे मला 100% खरे वाटतात.
हा, खरे वाटायला लागले.
खरे वाटायला.
तुम्हाला ज्यावेळेला पहिला व्हिडिओ तुम्ही कधी बघितला होता?
बघा की एक वर्षापूर्वीच बघितलं.
बघितला होता. पहिला व्हिडिओ बघितला त्यावेळी तुमची मानसिकता काय होती?
100% हाच वापरायचा म्हणून.
प्रोडक्ट वापरायचा, कारण की तुम्ही केमिकल वापरून सगळे त्रस्त झाला होता.
वापरायचा. आम्ही सगळे प्रोडक्ट वापरून पण मी सगळे तरी बी नाही म्हटलं तर 4 ते 5 वापरले बघा.
किती प्रोडक्ट वापरले असतील आतापर्यंत? प्रोडक्ट वापरले.
होय. आणि हाय किमतीचे सगळे 2500, 2800.
असं कुठलं प्रोडक्ट होता का हो? 2500 आणि 2800 रुपये किती किलो?
ते आता कसं 6 किलो, 7 किलो, 3 किलो असे बी होते.
बर, 3 किलोचे पण 2500 रुपयाला होती.
होय, होते.
तसं मिल्क चार्जर बघायला गेलो तसं महाग आहे का स्वस्त आहे साहेब?
आता ह्या रिझल्ट बघितला तर मला झिरो वाटतंय बघ.
झिरो, फुकट.
झिरो वाटतंय, फुकट फुकट वाटतंय. का सांगू, कुठलंही टेन्शन नाही.
हा,
मानसिकता बिघडण्याचं का, आपली जनावरं ठीक तर आपण ठीक.
आहे की नाही?
बरोबर.
आता तुमचा व्यवसाय दुसरा काय हो?
दुसरा काही नाही, एकच शेती 1 एकर 3 गुंठे आहे घरासकट.
फक्त दुग्ध व्यवसाय हा एकच. शेती किती एकर आहे? घरासकट 1 एकर 3 गुंठ.
3 गुंठे.
पेराव किती होती ती?
हा?
पेराव किती आहे आता?
आता पेरा बघ की आता ऊस 7 होय, तर ऊस गोटा वगैरे.
35 गुंठ असेल, म्हणजे बाकी सगळं गोटा वगैरे घर म्हणा इकडे त्यात थोडंफार गेले असेल. त्यात कोणती कोणती पिकं आहेत?
आता ऊस आहे आणि बाकीचा पूर्ण चारा.
हे जे शेण पडते साहेब, अगोदर शेण कसं पडायचं आणि आता शेणात काय बदल आहे?
आता आता म्हणजे ते हातानं भरावं लागत होतं.
अगोदर कसं भरत होता?
हातानं भरावं लागत मोजडीनं.
ओंजळीनं. हा, आता
आता काय टेन्शन नाही, पोरानं सहज सहज आता समोरच आहे.
खोऱ्यान सुद्धा सहज येते, सहज येते. आता तुम्ही 7 वर्षाचा दूध व्यवसाय करताय का नाही? असं शेण कधी आलं होतं का हो?
कधीच बघित डोळ्यानं बघितलेलं नव्हतं.
डोळ्यानं सुद्धा बघायला मिळालं, बघायला लागले आणि आपल्याला घडायला लागले ते.
आता आम्ही प्रत्यक्ष बघायला घडा लागले.
आता आपण साहेब गोट्यात उभारलोय, वास येते का हो?
नाही,
किचन मध्ये उभारले वाटतंय.
आता माशी सुद्धा दिसते का तुम्हाला कुठे बघा
जर्शी गाईच्या गोट्यात जर इस्त्रीचे कपडे घालून आली आणि जर जनावरांना जर शेपूट फिरवला तर काय होतंय?
तरी चालतं सगळं.
भारताचा नकाशा उडतोय,
होय, वातावरण
कपड्यावर उडतोय का? ते राड रिपीट झालेले असतात. आणि साहेब आता आपण किती उशीर झाली इथं उभारलोय? जवळजवळ अर्धा तास झाला उभारलोय, एक ही माशी नाही किंवा त्यांच्या आता शेपटीला बघा, शेपटीला कुठं घाण लागले का इथं?
होय, अजिबात नाही.
अजिबात नाही. शेपूट फिरवू दे नाही तर शेपटाला आपण अंगावरून घेऊन फिरवू दे, काहीच होणार आणि त्याला राडच लागलं नाही, है की नाही?
काय काय राहते काय पण राडच लागली.
दुग्ध व्यवसाय करताना गोटी सुरुवातीला फिरून बघितले असतील का नाही?
नाही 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 बघितलं.
बाहेर बघितले नाहीत कोणाची? का बरं? डायरेक्ट कसं काय बिझनेस चालू केला?
आता आपल्या गावातच उत्पादक आहे.
हा,
हा, त्यामुळे त्यांचा काय परिस्थिती ती आपली परिस्थिती होणार, त्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही उतरलो.
हम्म. बर. हम्म.
आता पर्याय नव्हता आम्हाला, ते कोरोनाचा टायमिंग लागला आणि आपली ती राईस मिलची नोकरी पण गेली.
हा. मग तुम्ही आधी सर्व्हिसला होता.
राईस मिलला होतो, 14,000 पेमेंट होतं.
बर.
पण तिकडे लक्ष न देता आपण इकडे काय ते करावं.
हम्म.
मग पहिल्या त्यांनी म्हणजे 4 म्हशा वापरलो मी, 4 होते, 4 इथेच 4 होते.
बर. सुरुवातीला किती जनावर होती हो? 4 होती. बर.
त्याच्यामध्ये पूर्ण लॉस होतो.
ती सगळी जनावरं
जवळ त्याच्यातच मला वाटतं 2 लाख रुपये उडाले म्हणजे पहिल्या टप्प्यातच.
गेले आणि ती जनावरं कुठे आहेत आता?
पहिल्या टप्प्यात. आता जुनार गेली ती खाटक्याला, खाटक्याला गेली, खाटक्याला काही नाही.
हात सोडा की. म्हणजे ती खटकाला विकायला लागली, त्यात फायदा झाला नाही. दुसरा लॉट कधी आणला?
दुसरा लाट दुसऱ्या वर्षी म्हणजे दुसऱ्या वर्षी सांगतो मी,
आणला. ती किती लाख रुपये आणला?
ती सर्वसाधारण 2.25 लाखात त्याच्यात इन्व्हेस्टमेंट केलं.
बर. त्याचं काय झालं?
त्याचं बी झिरो बजेट झालं, झिरो.
त्याचं म्हणून झिरो बजेट. ती काय जनावर काय केली?
ती पण खटक्यालाच
ती पण खडकाली, म्हणजे 2 लॉट गेली.
2 लॉट.
बर. त्यानंतर
त्याच्यानंतर थांबलो थोडा वेळ, 1 वर्ष थांबलो, काहीच केलं नाही.
हा किती दिवस? बर.
आणि त्याच्यानंतर मग ह्याच्याकडे वळलो की ते गाय वगैरे आणणे, अशी प्रोडक्ट बघणे.
हा. हा. हा.
मध्यंतरी दुसरा एक कंपनीचा प्रोडक्ट वापरलो, मी नाव सांगणार नाही.
बर, जाऊ दे, काय विषय आहे.
ते पण ते झिरो निघालं मला.
बर.
शेणाची क्वालिटी नाही, काय नाही, काय दूध वाढलं पण त्याची एक क्वालिटी नाही, फॅट असं वगैरे काय नाही.
हा. हा. बर. हा, काहीच नाही.
आणि ती कमजोरी निघाली काय, ती पण ती खटक्याला गेली, फेल गेली.
हा. म्हणजे 3 लॉट आपले फेल गेले. त्या 3 लॉट मध्ये आपला किती खर्च झाला साहेब?
आत्ता 3 लाख म्हणजे 4 लाख रुपये लॉस होतो म्हणजे
4 लाख रुपये
3 लॉट मध्ये 4 लाख लॉस आहे.
लॉस झाला. आणि आज कर्ज अंगावर किती आहे?
हा, लॉस 8 लाख आहे.
8 लाख रुपये. आता हे जो लॉट आहे, हे चौथा लॉट आहे.
हा चौथा लॉट आहे.
ह्या लॉटमध्ये काय वाटतंय तुम्हाला आता?
आता ह्या लॉटमध्ये मी 8 लाख रुपये कर्ज फेडायचं जे त्या आता टाकणे.
ताकद आहे, ताकद निर्माण झाली. ही जी गाय आहेत साहेब, आता किती किती हजार रुपये आणलेली गाय आहेत ह्या?
आता ही काय सर्वसाधारण पूर्ण गोटा, पूर्ण गोटा 1,20,000चा आहे.
हा. किती?
1,20,000.
1,20,000 रुपये मध्ये भरगच्च गोटा भरलेला आहे, म्हणजे बाहेरच्या सकट 1 2 हे 3 हे 4 आणि ही बाहेरची हे 2, 4 आणि 2 6 जनावर किती लाख रुपयाला साहेब आणलेत?
हा ते सगळं सगळं हा बरं, हा बरं, हा सगळं 6 1,20,000 मध्ये आहे बघा.
आणि अगोदर साहेब 2, 2.5, 3 लाख रुपयाला आणून सुद्धा फायद्यात नाही.
काही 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 नाही
आणि चेहऱ्यावर जे आपल्या आनंद आहे साहेब, ते पैसे देऊन पण येणार नाही, आहे की नाही?
नाही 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 नाही.
आज तुमचं काय वाटतंय, काय धाडस वाटतंय तुम्हाला?
आता धाडस वाटतंय की मी 100% मला 10 गाय करायचे फक्त या मिल्क चार्जर होते.
साहेब? मिल्क चार्जर नसतं
तर मी सांगायला की शेवटची स्टेप लावतो.
ह्या स्टेजला आला होता, काय सांग साहेब, एवढ्या ह्या स्टेजला आला होता साहेब.
आता आम्ही तुमच्या समोर नव्हतोच, या स्टेप लावतो. कंटाळ
शेतकरी ज्याला आत्महत्या करतो आहे की नाही, त्याला का करतो बरं? त्रस्त झालेला असतो,
त्रास असतो आणि त्याला म्हणजे कोणतरी सांगणारा पाहिजे आणि कोणतरी ऐकणारा पाहिजे, गरज असते, गरज असते, आहे शोधला पाहिजे, आपण गेलं पाहिजे, पोहोचलं पाहिजे, केलं पाहिजे.
आधाराची गरज आहे शेतकऱ्याला, आधाराची गरज आहे. तो आधार आहे, परंतु तो शोधला पाहिजे आणि तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि विश्वास ठेवून केलं पाहिजे. बरेच शेतकरी काय म्हणतात साहेब की ट्रायल आहे, मिल्क चार्जर वापरणारे शेतकरी बरेच आहेत.
आता मिल्क चार्जर हा शब्द तुम्हाला सांगतो की ह्याच्यावर 100% विश्वास ठेवला पाहिजे.
हा
मी नुसतंच वापरून नाही की त्याच्यावर कायमी 100% रिझल्ट श्रद्धा पाहिजे, सर्व
हा, श्रद्धा पण पाहिजे, श्रद्धा आणि सबुरी. रामसर नेहमी म्हणतात बघा, श्रद्धा आणि सबुरी असेल त्यांच्याच घरी लक्ष्मी वास करते.
ना वास 100% करते.
करते का नाही? बर, ती तुम्ही केली म्हणून इथं आहे.
आता तुम्ही मला दुसरा व्हिडिओ जो काढणार आहे, मी तुम्हाला बोलवून काढणार आहे हा गाई झाल्यानंतर.
हा काय होईल? बर, हा हा
हा, माझं एक स्वप्न आहे की ह्याच गोट्यावर वरती मला गाया बांधायची.
हा म्हणजे दुई मजला गोठा करायचा आहे.
हा, दोन. हा, रात्री माझ्या मित्राला फोन करून सांगितलं की दुसऱ्या मजल्यावर माझ्या गाया तुला 5 दिसतील.
हा बर, म्हणजे तुमचं ते स्वप्न आहे, पुढचं स्वप्न आहे ते कर्जमुक्त होऊन किती दिवसात गेलो तुमचे कर्जमुक्त?
स्वप्न हो, कर्जमुक्त. आता मला सर्वसाधारण ह्या रिझल्टने जर ह्या गाया जर आता मला सक्सेस झाल्या, आता झाल्या तर आता ही 7 महिन्याची गाव आहे, ती 3 महिन्याची गाव आहे.
हा हा हा
आता तिला लस भरलं, ही 8-8.5 लिटर दूध चालू आहे, काही टेन्शन नाही मला.
हा आता दुधाला उत्पादनाला येणार आहेत
आता दिवसा माझा 1000 रुपये उत्पन्न आहे बघ.
30,000 रुपये पगार.
1000 रुपये दिवसा उत्पन्न आहे. 500 रुपये जाऊ दे खर्चाला, 500 रुपये राहतात.
हे 5 1 15. ज्यावेळेला तुम्ही तिथं 14,000 रुपये नोकरी करता, किती तासात नोकरी असायची तुमची?
हा, 12 तास, 14.
12 तासात 14,000 रुपये. आणि आता आज रोजी तुम्ही किती तास काम करता?
आता निवांत आहे बा, 2 तास सकाळी, 2 तास संध्याकाळी.
4 तासात. आणि हिचं उत्पादन फक्त एका गाईचं चालू आहे आता, बाकी दुधावर आहेत.
नाही, सगळे हाई व्यवस्थित.
आता दुधावर किती आहेत सगळ्या?
दुधा आता दुधारी 4 आहे, कमी जास्त आहे, कमी कमी.
4 आहेत. खरं एकदम प्रमाण आहे, गाभण असल्यामुळे कमी आहे. ज्यावेळेला सगळ्या
आता माझा 18 ते 19 लिटर दूध आहे, 18 ते 19.
किती दुधामध्ये काय बदल झाला, चवीमध्ये काय बदल?
चवीमध्ये तर मला म्हणजे विचारायचं नाही, एवढा बदल झाला. फॅट SNF वाढलाय.
बर, हा,
क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही पण, दोन्ही पण जसं पाहिजे तसं मला आता चालू आहे.
दोन्ही पण वाढली. बर, जर दूध तुम्ही अगोदर जर्शी गाईचं खात होता का हो कधी?
अजिबात नाही.
आता
आता हे माझा मुलगा आता खाली, ही पण आता खाली,
तुम्ही खाताय? काय बदल झाला दुधात?
आता जरा ते मिल्क चार्जर वापरल्यामुळे जरा म्हशीसारखं दूध लागतं आता.
म्हशीचं दूध लागते, पिवळं दूध येते का?
पिवळं नाही.
अगोदर कसं यायचं दूध?
एकदम
पिवळं.
पिवळं. आणि शाई यायची का अगोदर?
हा, शाई नाही.
शाई यायची का? मग आता
अजिबात नाही हो, अजिबात शाही नाही.
आता येते.
शाई येते का नाही? आता लोणी काढता, लोणी निघते का
आता येते.
लोणी अजून लोणी वापरलं म्हणजे काढत
नाही? काढलं नाही. भैया तो खातोस का दूध? अगोदर खातोच काय गाईचं दूध? काय व्हायचं? वास यायचा. वास येत होता का नाही? आता आता वास येतो का दुधाचा? नाही. हा साहेब, हे राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
माझ्याकडे सांगतो तुम्हाला, मी वारकरी आहे.
हा हा
माझ्याकडे परमेश्वराकडे एवढीच विनंती आहे की ही कंपनी टिकली पाहिजे तर आम्ही टिकलो.
हा अहो साहेब, ही कंपनी कुठल्या मालकाची नसून शेतकऱ्यांची आहे. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालू केलेलं तंत्रज्ञान आहे.
<laughs> नाही नाही, टिकली पाहिजे.
हे कधी बंद पडेल का? काय म्हणलं?
आमच्याकडे परमेश्वराकडे एवढीच कृपा आहे
हे आपल्या हातात आहे. टिकवायचं कोणाच्या हातात आहे?
शेतकऱ्याच्या.
आपल्या हातात आहे. शेतकऱ्यांनी चालू केले, शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत न्यायचं आहे ना. एकामेकाचं सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, आहे का नाही?
सुपण
हा जो उपक्रम आहे हे आपणच चालवायचा आहे पुढे.
आता कसं आहे, आमचा एक स्वभाव आहे, जोडून या धन उत्तम व्यवहार आणि मुद्दास विचारले पुढे कुणाचं घ्यायचं नाही, कुणाला द्यायचं नाही.
हा,
उत्तम प्रकाराचं धन कमवायचं आणि उत्तम प्रकारे लावायचं.
आणि तो शेवटपर्यंत टिकल, चिरंतर टिकल.
त्यामुळे आता म्हणजे ते आम्ही एवढं खरं वागत गेल्यामुळे ते आम्ही 8 लाखाचं कर्ज बाजारी झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं आता स्थिर एकदम निवांत आहे बघा.
आणि त्यात तुम्ही आता स्थिर राहिले साहेब. तुमची मानसिकता आता कशी आहे, आहे की नाही?
आता कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही.
बर.
हा, माझा संस्थेचा हप्ता आहे, तो संस्थेचा हप्ता जातोय, मला घर खर्च चालतोय, सगळं काय व्यवस्थित होतं एकदम आनंद.
हा, सगळं आता आनंदात चालू आहे. हे किती महिन्यात, एका वर्षी झालं मिरच्या वापर चालू आहे.
एक वर्षात, एक वर्ष
साहेब, आता जे दुग्ध व्यावसायिक तोट्यात आहेत, जे आता खडकाला द्यायची परिस्थिती झाली आहे, त्यांच्यासाठी तुमचा संदेश काय असेल?
त्यांच्यासाठी फक्त मिल्क चार्जर एक वरदान, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
एक वरदान. हा,
याने मिल्क चार्जर पर्याय नाही, नाहीतर तो शेतकरी डब्यात, हा, खड्ड्यातच गेला म्हणा.
पर्याय नाही, डबऱ्यात आहे की नाही? जसं आपलं जे कर्ज झालं तसे बरेच शेतकऱ्यांना कर्ज पण झाले आणि ते काही बरेच शेतकरी आत्महत्या पण करतायत, आहे की नाही?
हा, खड्ड्यात. हा, कारण का हेच आहे, कारण हेच कारण, हेच कारण
हेच कारण आहे, खरं कारण हेच आहे. तर फक्त कोण बोलून दाखवते, कोण बोलून दाखवत नाही.
बोलून दाखवत नाही.
ते आता तुम्ही खरं स्पष्ट सांगितलं बोलताय.
आम्ही स्पष्ट बोलतोय. आम्ही आता सांगतोय की मला गोकुळ संघाचं सुद्धा सुद्धा आता म्हणजे टेन्शन झालं, मी ते सुद्धा बंद करणार.
बर बर,
का त्याच्यात युरियाचं प्रमाण दिसायला मला. आता 2 दिवसात मी रिझल्ट काढलेला माणूस आहे माझा, मी कुठल्या डॉक्टरला बोलवून नाही, त्याच्यामध्ये मला फॉल्ट वाटलं,
बरोबर बरोबर. हा, बर बर. त्यामुळे ते आता हो का, ज्याला गोळीपेंड तयार केली जाते त्याला युरियाच पाणी मारल्याशिवाय ती गोळीपेंडच तयार होत नाही, आहे की नाही?
तयार होत नाही. आता हिरकणी म्हणून ते वापरणार आहे.
हा, हो का, शेवटी पोषण महत्वाचं आहे, काय देतात ते महत्वाचं आहे. त्याची चमक बघून, त्यांची रवत बघून. चाऱ्याचा खर्च किती वाचला हो? चारा किती टक्के वेस्ट जायचा अगोदर?
चाराचं तर काय प्रमाणच नाही. आता गेल्या वर्षी 52,000 रुपयाचा मका खरेदी केलं तुम्ही, यंदा 14,000 वर आहे.
हा हा, बर, म्हणजे चारा पण वाचायला लागलाय, आहे की नाही?
चारा वाचायला लागला. आता 14,000 मध्ये 3% आहे म्हणजे शिल्लक, शिल्लक मुरघास आहे 3% शिल्लक आहे, त्याच्यावर पैसे.
बर, अजून देखील शिल्लक आहे, म्हणजे शिल्लक राहते, त्याचा पण पैसे वाचतात आपले. खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय म्हणते? मिल्क चार्जर स्वस्त आहे की तसं महाग आहे?
आत्ता म्हणजे माझ्या वापरणारा म्हणजे स्वस्त आहे बघा.
स्वस्त आहे, तसं फ्रीज बनावं लागेल.
हा,
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं? ते आता सध्या ते आपल्यापाशी नाही, तरी सुद्धा आपण तुम्ही मगाशी नाव घेतलं त्यांचं, पाटील सरांना, आहे की नाही?
मार दयानंद पाटील सर
पाटील सर लांब सर्व्हिसला असून सुद्धा ते सर्व्हिस देत आहे.
फक्त फोनावर. आता त्यांनी प्रत्यक्ष आले तर मी काय ओळखू शकणार नाही, फक्त फोनावर.
हा, फक्त फोनवरनं तुम्हाला कॉन्टॅक्ट देऊन त्यांनी मला सहकार्य करतात.
आता त्यांनी प्रत्यक्ष मला कधीच भेटले नाही, मग तुम्हाला विचारलो मी मगाशी ते दयानंद पाटील आहेत काय म्हणून, कारण का त्यांना बघायचं होतं.
बर, हा, बघितलं पण नाही तुम्ही, तरी सुद्धा ते मार्गदर्शन करतायत.
हा, आणि त्यांचा सत्कारच करणार होतो.
काय सांगताय, म्हणजे एवढं लांब असून सुद्धा तुम्ही त्यांना बघितलं पण नाही तरी सुद्धा ते मार्गदर्शन करतायत चांगले.
होय, हा, बघितलं मार्गदर्शन करतात
हे अगदी अभिमानाची गोष्ट आहे. आता SCT वैदिक मध्ये आलेला प्रत्येक युवक किंवा तरुण म्हणा, जो मार्गदर्शक आहे तो पूर्ण आत्मीयतेने काम करतोय.
यांनी 100%.
कारण का बरं, ती सर्व्हिसला आहे तरी सुद्धा ते आत्मीयतेने काम करतात, का शेतकऱ्याचं कल्याण व्हावं म्हणून, आहे की नाही?
होय होय.
Okay, thank you, best of luck sir.